टुकुर टुकुर देखते हो क्या? काय चोरमन होतात नाही काय जुगाड झिलमिंडा पडतो का नाही अजून?
अरे नाही ना, काय व्हायना राव, असं तोंडासमोर घास येतोय रे, पण खाता याय ना. आणि नुसता गाव भर बटा हे नुसता वास सुटलाय.
अहो सरळ सरळ युद्ध जर जिंकता येत नसेल ना तर गनिमी कावा करायचा.
गनिमी कावा करण्यात आपण लय परफेक्ट येत रे, पण माणूस घंटा तू काम करशील राव ते खरंच. माझ्याकडे भारी प्लॅन आहे, भारी.
करेन ना.
1000-500 आता तुला काय नाही रमानेच आता हे बरं का, 1000 धर तुला बरं का, पण काम असं परफेक्ट करायचं ना, असं म्हणजे जीवाला असं गार गार वाटलं पाहिजे.
हा. गार काहीच विषय नाही, करून टाकतो.
हा मग तू आहे ना, तुला एक प्लॅन सांगतो मी.
हा.
सुजाताबाईकडे जायचं आणि माझा प्लॅन त्यांच्या गळी उतरवायचा, म्हणजे फिट करायचा डोक्यामध्ये एकदम.
हा. करतो
हा, आणि मग काय पुढचं माझ्याच माझ्या
प्लॅन तर सांगा.
असं असं.
असं असं येऊ का मग?
हा हा, पण काम परफेक्ट.
100%.
<laughs> बाई आज कुठे गेल्यात?
काय चाललंय मग सुजाताबाई?
काय चालायचंय गंठन भाऊजी, लय प्रॉब्लेम आहे माझ्या आयुष्यात. कोणतंच काम होत नाही, काही करायला गेलं का काहीतरी आडवं येतं. मला तर असं वाटतं कुठेतरी दाखवा. तुमच्या पाहण्यात आहे का हो कोणी?
पाहण्यात पाहण्यात नाही बरं का, पण तुमच्या भविष्यावर विश्वास आहे का?
हा, तसं थोडंफार आहे बरं का.
तुम्हाला तुमची जन्मतारीख आणि जन्म वेळ माहिती आहे का?
हा,
मग ती मोबाईल मध्ये आहे ना भाग्य.com नावाची एक वेबसाईट आहे, दाखवा मोबाईल.
भाग्य.com. त्याने काय होतं?
त्याच्यावर लगेच भविष्य येतं, काय कसं करायचं. जन्मतारीख टाका आणि इथे जन्म वेळ टाका.
आता
आता ते सांगतील ना काय करायचे. आज दुपारी 12 नंतर जी पहिली व्यक्ती भेटन त्याला मिठी मारायची, आयुष्यातल्या सगळ्या समस्या दूर होतील.
मिठी मारून पुढं वाचा.
हा,
असं का बरं?
एवढंच आहे.
एवढंच आहे का? पण असं कसं मिठी मारून?
काय मिठी मारलं तुमची साडेसाती त्याला जाईन, असं काहीतरी असेल.
हा हा, असं होऊ शकतं.
हा हा, दुपारी 12 नंतर.
12 नंतर ना? चालते, करून बघते फरक पडतो का.
येऊ का मग? हा करा करा, जाऊ का मी, मला क्रिकेट खेळायला जायचं.
हा हा हा. बाई 12 वाजले अजून बघून कोणी दिसेना. काय माहिती कोण येतं पहिलं.
हो ऐका ना.
लावली लावली हटकणी, चांगल्या कामाला चाललं का तू आलीच आडवी.
अहो मला दवाखान्यात जायचं होतं.
आता सकाळी तर चांगली होती तू,
अहो माझी लई पाठ दुखते.
पाठ दुखायला लागली का आता?
हा.
तुला उद्या दवाखान्यात नेईन मी.
उद्या?
हा.
म्हणजे आज दुखतंय ना उद्या नेणार का?
काय उद्या तुला आज मला अडवू नको, उद्या तुला नगरला नाही मी पुण्याला नेईन, पण आज मला अडवू नको. 12 वाजत आले, माझं लय महत्वाचं काम आहे, आज जाऊ दे मला.
अहो पण माझं आज दुखतंय, तुम्ही उद्या नेणार पुण्याला.
अरे तुला स्पेशलिस्ट कडे पार अमेरिकेला जायची व्यवस्था करीन मी, पण आजच्या दिवस सहन कर, मला आज जाऊ दे, आज अतिशय महत्वाचं काम आहे.
एवढं दुखतंय तरी तुम्हाला कशी काळजी नाही हो?
अरे लय काळजी आहे तुझी, पण आजच्या दिवस मला जरा वेगळीच काळजी आहे, लय मोठी काळजी आहे मी आज. आजच्या दिवस मला सोड, आजच्या दिवस तू काहीतरी गोळी खाय एखादी मेडिकल मध्ये आणून, पण काही सांगू नको आज मला काही काम
अवघडच आहे बाबा, किती दुखतंय माझं.
नाही. मी संध्याकाळी आलो ना मग तुला घेऊन जाईन, पण आज काय म्हणू नको, मी चाललो.
मला कधी पण हे असंच असतं तुमचं.
मिठीत येना जाणून घेना माझे असल रूप, मला बिलकता कळेल तुझला समज आपोआप.
त्याला सरपंच सॅम्पल आलाय.
मोबाईल उचलला तरी.
अगं, बाबा प्रेम्या इथे आयला सगळे चालले. ते सुजाता नाही सरपंचाला मिठी मारावी नाही त्या बाबाला मिठी मारावी. आईला सगळे आले नाही, चोरमन कमून याय ना अजून. चोरमन घोळ करतोय काय नो ऐन टायमाला. चला गंमत तर बघायला जाऊ.
अरे थांब प्रेम आहे, प्रेम आहे, थांब. कुठे निघला तू?
का हो?
कुठे निघला?
काय नाही चाललं तिकडे का?
तिकडे चालला होता का?
हा.
काय नाही, हे एक काम करतो, आपल्या मळ्यात जायचं.
कशाला?
हा ते शिरपाला सांगितलं मी, कोंबडं बिंबडं तोडून ठेवायला सांगितलं.
कोंबड?
हा हा, अरे पार्टी आहे आपल्याकडून आज.
हा होय, आज लय उतार काय भानगडे?
आज अरे तुला काय करायचं भाऊ, तर तुला एक दोन बियर बियर घे आणि जा जा माग माग जा, माग जा, माग जा.
वा, अजून दिले असे 100-200 अजून द्या ना.
हा मी तिथं सगळी व्यवस्था केली, जा माग जा. ला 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 ला.
चेअरमन इकडे.
काय म्हणता?
अहो ते थोडा विषय असा झालाय, आता बीडीओ साहेब येऊ राहिलेत.
हा हा हा,
हा, आणि आपल्याला आहे ना तिथं ते मोबाईल माणसं बोलत आहेत, मोबाईल मध्ये काय बघत आहे?
टाइम झालाय जरा, 12 वाजता.
हा ठीक आहे, 12 रोजच 12 वाजत आहेत.
हा बोला तुम्ही पुढे.
2 मिनिटं चला, ते बीडीओ साहेब आले, तुमच्या हस्ते त्यांचा सत्कार करायचा आहे.
मला यायचं नाही, तुम्ही सरपंच आहेत गावचं, तुम्ही बघा, मला जाऊ दे.
म्हणजे हे असं आहे, परत तुम्ही म्हणता ना आम्हाला व्हॅल्यू देत नाही.
नाही मी काहीच म्हणणार नाही, तुम्ही आज माझं लय महत्वाचं काम आहे, तुम्हाला सोड.
अहो अरे हे बी महत्वाचं काम आहे राव.
अहो ते व्हिडिओ जाऊ दे राव चुलीत, माझं त्याच्यापेक्षा.
अहो गावात एवढी मोठी टाकी बांधकाम होऊ राहिलं गाव टाकीचं, आणि तुम्ही तिकडे म्हणलो कसं काय जमन?
हा नाही, ते उद्घाटन सगळं तुम्ही करा, मला काय नाही, मला आज लय महत्वाचं.
अरे श्याम तुम्ही आले होय, बरं झालं आले.
माझं ऐकत राव काही गोष्टी तुम्ही.
अहो ते जाऊ दे ना राव, ते व्हिडिओ नाही तर कलेक्टर नाही करायचं.
बरं ठीक आहे, तुम्हाला नाही नाही करायचं, नाही चाललो मग.
हा बरं झालं, बरं झालं. सुजाताबाई वा बाजूला. गंठ्या गंठ्या कुठे घ्या?
काय हो?
अरे काय झालंय ते, काय सांगितलं तू सुजाताबाईला?
तुम्ही आले 12च्या नंतर 15 मिनिटांनी, त्यात माझी चूक आहे का?
आता प्लॅन काहीतरी चेंज कर, जाऊन सांग त्या बाईंना, आपलाच प्लॅन आपल्या अंगावर आलाय.
ठीक आहे बघा तुम्ही.
हा
अयो गंठन भाऊजी.
हो थांबा, आता आहे ना 12:15 वाजलेत, ते मिठी मारायचं मुहूर्त निघून गेलेलं आहे.
हा हा का?
हा आता थांबा तुम्ही, मी पुढच्या एपिसोड मध्ये तुम्हाला नवीन आयडिया देईन.
मग आता?
जा आता जेवण करा आणि झोपा.
हा.
तू काय बघतो आपल्या रिक्षाला भाडं बघ आणि जा गिऱ्हाईक घेऊन.
हायले काय चाललंय काय नेमकं काय समजा ना मला.
एकदा आहे ना ऐश्वर्या राय एका झाडाखाली बसून कोक पित असती आणि वरून आहे ना ते मुंगीचं पिल्लू कोक मध्ये पडतो.
हा.
मग ती मुंगी येते आणि ऐश्वर्याला म्हणते तुम्हारे कोक में मेरा बच्चा है. <laughs>
ते को खाई का संपलं त्याच्यात बुचकायला असतं ना तुला. काही सांगतो आपला फालतू. आणि मी एक सांगू का?
म्हटलं
थांब, फोन आला मग सांगतो तुला. हा साहेब बोला ना. बघा आता तुमच्या सेवेसाठी कधी पण येत आम्ही गावात. काय येऊ राहिले कधी लगेच? बर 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 बर, या या या, मोस्ट welcome. पाहणी ना करू ना करू ना. आता तुम्ही एवढे लोन दिलेत आमच्या गावाला म्हणल्यावर तुम्हाला घेऊन जाऊ पाहणी करायला. काय पोल्ट्री फार्म ना? हा या, व्यवस्थित चालू आहे पोल्ट्री फार्म, काही हरकत नाही, तुम्ही या, मी घेऊन जाईल स्वतः तुम्हाला पोल्ट्री फार्मवर. अहो आहेत आपले पंटर लोक आहे सगळे, सगळ्यांना गंठन बिंठन कोणाला बी देईन तुमच्यासोबत, काही टेन्शन नाही घेऊ. हो हो या या या, चाल. बँकेचे अधिकारी येऊ राहिलेत बरं का. तू ते प्रेम सॅम कोणतरी घ्या आणि साहेबांना फिरून आणा. बरेच आपल्या बँकेने बऱ्याच लोकांना लोन दिलेले आहेत, तर व्यवस्थित घेऊन जा सगळं. हं? अजून काय बाकी?
बाकी शून्य.
ते जो काय काच राहिला का?
नाही नको, जातो मी.
बर नाही का सांगतो ना तुला.
बरं सांगा आता.
ऐश्वर्या राय ना, ऐश्वर्या आंघोळ करताना नाही ना तिचं आहे ना हे बोट भिजत नाही, काय कारण?
हा. ते बोट तुमचं आहे म्हणून.
वा जा आता जा.
जाऊ.
सॅम म्हणते बघ.
मग ते साहेबाला फिरायला कुठं न्यायचं?
साहेबाला फिरायला गोव्याला नाही रे, ते सुजाताबाईंनी लोन घेऊन पोल्ट्री फार्म चालू केलं ना, हा त्या पोल्ट्री फार्मला घेऊन जा.
गोव्याला नेऊ का? हा ओके.
हा जा.
काय
अजून काही संत्रा आले नाही बरं का चेअरमन?
अजून संत्रे पोच नाही झाले काय?
नाही ना.
त्या प्रेमाने खाल्ले का काय मध्येच?
प्रेमाला सांगितलं होतं काय?
हा त्याला सांगितलं होतं ना. एक काम करा ना, एक दिवस बागातच चला, काही तर आणायचे ते 2 किलो आणि 4 किलो तिकडच आपण खाऊ तिकडं, आणि तिकडूनच घेऊन ये आता.
चांगल्या माणसाला काम दिले. हे बरं आहे तुमचं,
मग जाऊ तिकडं मळ्यात, तिकडं संत्री आहे, बाग आहे, आपला चौपाळा आहे, फार्म हाऊस आहे.
हे बरं आहे तुमचं. बघू आणून द्यायचं पत्त्यानं मला चालले घेऊन.
हा का बागच तुमच्या नावावर करून टाकीतो.
का चोरमन?
काय म्हणता गंठन कुमार?
काय नाही, ते ना थोड्या वेळाने बँकेत साहेब येणार आहेत.
कशाला?
ती यांनी ना एक पोल्ट्री बांधली ते बघायला.
हा हा हा
बाई चेअरमन, आपण तर पक्षी पण विकले ते पोल्ट्रीच्या मागं, पत्र बी कवाच विकले.
हा. आपल्याला काय माहिती साहेब येईन म्हणून, आपल्याला वाटलं तिकडे
बाई आता काही खरं नाही, काय व्हायचं आता?
काय व्हायचं म्हणजे रडाचा कशाला, तुम्ही चेअरमन आहे ना.
तुम्ही काय करता ते साहेबांना बघायचंय म्हणल्यावर?
साहेबाला पोल्ट्री पर्यंत जाऊच देत नाही मी, इकडेच मिटून टाकू काहीतरी.
करा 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 काहीतरी करा.
तुम्ही काही काळजी करू नका आणि रडू नका. कधी कधी येणार आहे गंठन साहेब?
आता येते ना थोड्या वेळाने. मला सरपंचाला फोन आलता माझ्यासमोर आणि माझी ड्युटी लावलेली.
तुला पक्की खबर आहे ना पण? ते घर दाखवायला.
हा.
बरं बरं, कधी येणार ते?
आता येतील 15-20 मिनिटात.
बरं बरं, मग तयारी करावं लागेल आपल्याला.
हा, मग त्यांना पहिली इकडेच घेऊन येतो.
पहिले इकडेच घेऊन ये, पण मी काय तयारी करायची ते सांगत तुला चालता चालता.
हा चला.
तुम्ही काय काळजी करू नका, चेअरमन म्हणले काळजीच करायची नाही. चला तुम्ही.
चला.
आता इथे आहे ना पुढं ते सुजाताबाई आहे, त्यांची पोल्ट्री.
हा हा, ते पोट.
हा, मग त्यांच्या घरी जाऊ.
हा हा.
ते साहेब नव्हते आले अजून.
हे काय आले वाटतं?
साहेब, या सुजाताबाई शिंदे.
बरं, तुम्हीच आहे का सुजाता शिंदे?
हा हा, मीच आहे. बसा ना साहेब.
हा. ते बँकेने तुम्हाला अनुदान दिलं तर 4 महिन्याखाली, ती पोल्ट्री बघायला आलोय मी तुमची, कशी चालली.
हा का?
हा.
हा बरं, ते बघू नंतर आपण. तुम्ही काही घ्या ना आधी चहा, थंड कॉफी.
अहो नको नको, मला अजून बँकेत जाऊन रिपोर्टिंग करायचंय, उशीर होईल.
असं कसं एवढ्या उन्हात तानात तुम्ही आले, मस्तपैकी कोल्ड्रिंक थंड बिंड घ्या, शांत व्हा. वाटलं तर संध्याकाळी मस्त कोंबडी रस्सा बिसा सगळी सोय होईल. होय गंठन,
नाही नाही, नको नको, एवढं नको, मला रिपोर्ट करायचं, आपण पोल्ट्री बघू आधी.
हा,
रिपोर्ट करायचं म्हणतोय तुम्हाला?
हा.
नाही नाही गंठन, भरा तुम्ही ग्लास, साहेबांना एकदा थंड घेऊ द्या.
हा
बर. येतो.
मस्तपैकी आता थंड व्हायचं पहिल्यांदी. घ्या साहेब, घ्या घ्या गंठन द्या साहेबांना, घ्या तुम्ही
घ्या.
घ्या एकदम.
घ्या.
हा, घ्या
तुम्ही लई.
अहो
घ्या घ्या, झालं
घ्या घ्या,
आम्ही नंतर
होतं. हा
थंडा थंडा कुलकुल एकदम.
घेणार आहेत, मग
हा
बरं घे.
तुम्ही अतिथी आहेत आमचे, घ्या घ्या.
बर.
घ्या घ्या, हा घ्या.
तानच लागली होती साहेबांना.
हा,
आयला कामाचा माणूस जेवढं तरी नको नको म्हणते.
एवढं ऊन आता ना.
अजून एक आणायचं का?
अजून एक बार हा पे तुम्ही, अजून एक बारा.
घ्या घ्या घ्या, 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 भारी भारी
हा तुम्ही बारा.
हा हा हा
क्वालिटी.
गंठन भाऊ अजून एक आणा, आणा एक अजून.
हा ना होय.
हा तो पण त्यांना पिऊस तर आणा, आणा एक पटकन.
हा हा, आणा आणा.
व्यवस्थित आहे ना? तानच लागली होती तुम्हाला, एवढं तरी नको, एवढा लाजळूपणा असतो होय साहेब. आणा लवकर गंठन भाऊ.
नाही नाही, काय काय आम्हाला कामावर असतात बँकेचे, जावं लागतं, गडबड असते.
हा कामास अहो तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायची व्यवस्था करू आम्ही, तुम्ही काळजी करू नका. आता पोल्ट्री बघायला जायचंय बरं आपल्याला.
त्यातच घ्या.
घ्या एवढा वाडा,
बस बस.
एका जमात आणायचा, आता आपल्याला उशीर होईल का नाही? बरं
हा चला चला.
हा
तुम्हाला रिपोर्टिंग करायचंय. वा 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 वा, हा ना इकडं ग्लास.
हा घ्या थोडं, घ्या घ्या
हा एवढा एवढा,
हा, एक घोट राहिला.
घ्या घ्या.
अहो एवढा
घ्या घ्या घ्या
हो घ्या घ्या घ्या.
एवढ्या काय होतं?
घ्या, एवढं
घ्या
हो घ्या, काय नाही,
घेतलं थोडस घ्या.
घ्या.
घ्या घ्या.
वा वा वा, मस्त.
चला.
चालायचं. काय झालं साहेब?
काय विसरलं काय?
ते
विसरलं का? काही फाईल बिल राहिली?
हा.
नाही ते
काय होतंय काय?
ते जरा
काय झालं काय?
पोल्ट्रीवर जायचं? मग बाहेर जायचं?
नाही जरा हा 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 हा
बाहेर जायचं ना तुम्हाला? हा, प्रेम उचल डबडे.
हा, डबा भरूच ठेवला होता.
हा, डबरून ठेवला होता आम्ही, आम्हाला पाहुण्याचा असा.
हा.
जा याच्या मागे जा. ये
हा,
मी
नेतो मला.
जा, जा, जा.
हा चल.
आम्हाला अधिकाऱ्यांचा अनुभव आहे.
साहेब नेमकं तुम्हाला
अहो अचानक माझ्या पोटात असं कस तरी खळबळलं हो.
जेवणात काय आलं का तुमच्या हाताने काही खाल्लं होतं तुम्ही?
नाही, मी आता तर नीट होतो यूज पर्यंत.
हा का?
हा पण कस काय झालं काय माहित बुवा अचानक.
होतंय.
गंटन पावडर बिवडर एकदम व्यवस्थित ना?
एकदम परफेक्ट.
लगेच रिझल्ट लागला.
लगेच रिझल्टच कळला.
अयो
लय त्रास होत असं नाही का आता?
I I I, अवघड आहे.
हा ना,
कसं व्हायचं अजून मार्चंट व्हायचंय.
हा ना राव,
एवढी पाणी राहिली काम.
हा ना.
I I I अयो
हा मग ते साहेब
ए, उठ उठ उठ, यांना बस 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 बस
I I
काय काय
बस.
I.
बरं वाटतंय का आता?
अहो अचानक पोटात दुखायला लागलं.
काय हो?
आबार गाबार खाल्लं होतं काही?
हा
काय माहिती कळ मारल्यावानी व्हायला लागलं.
हा का? पण तुम्ही तर फार काळ झाले. तुम्हाला एनर्जी पाहिजे ना आता. एवढी पोल्ट्री बघायची, पक्षी मोजायचे, एवढं करायचं म्हणलं तर असं गाळ होऊन जमणार आहे का? गंठन, अजून एक ग्लास भर.
हा, आणा पटकन.
बरं ग्लास.
ग्लास.
हा, energy cool drink, energy drink.
पोटात काहीतरी पाहिजे ना. अहो साहेब, ओ थांबा की.
साहेब,
अयो
घामाघूम झाले राव साहेब, नेमकं झालंय काय तुम्हाला काय कळणार राव? हा आईला अवघड आहे राव.
काय माहिती
साहेब येतात का नाही का? बसले रिपोर्ट लिहित तिकडच.
अहो सरबत लय भारी झालं, तर मीच घेतलं पिऊन. जाऊ दे, मरू दे साहेबाला.
काम
<laughs> सगळेच पिऊन टाक.
कमीत कमी ना 3.5 वर्ष ते साहेब सरबत नाही प्यायचं बा आता.
एक
आणि ते सरबतात मध्ये मिक्स केलं तर ते नाही घेतलं तू?
हा नाही ना,
नाही नाही, ते नाही घेतलं.
नाही तर तुला पळावं लागायचं असं.
बरं झालं.
नाही नाही, आली साहेब, आले साहेब.
आले आले.
अरे बाबू
हा, या या या. अरे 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 अरे, बसा बसा, नीट नीट नीट.
नीट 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 बसा, नीट बसा, नीट बसा.
अयो
कस काय होतंय? आवाज गेला.
बंद झालं सगळं.
अरे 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 अरे, सगळंच बंद झालं.
हा
फार आता सलाईन लावायची बारी येते का काय गंठन?
मी म्हणते अजून एखादा ग्लास घेतला.
एक ग्लास भरायचा का अजून?
धडाम धुडूम आवाज येत होता.
मग दादा पोल्ट्रीवर घेऊन जाऊ.
बरं चला आता पोल्ट्रीवर.
हा हा हा
आता संध्याकाळी कोंबडीचा रसा. मग अहो ते रिपोर्ट लिहायचंय तुम्हाला,
नको घरी
हा.
बँकेला द्यायचंय. मग आम्हाला पहिलं परत कर्ज कसं भेटन त्या सुजाताबाईंना?
मी देतो तुम्हाला, कशावर सही पाहिजे ती देतो,
रिपोर्ट सगळा ओके.
सगळे रिपोर्ट देतो तुम्हाला पाहिजे.
मग 5000 पक्षी आहेत आमच्याकडे.
हा
नाही, मी काय म्हणते, पाहिलं असतं ना 2 मिनिटं जाऊन.
नको, मी तुमचा चांगला रिपोर्ट बनवून देतो. मला जाऊ द्या आता.
अहो न तसं कसं अजून 15 लाख कर्ज घ्यायचंय आम्हाला पुढं, मग त्याच्यावर होईन का तुमच्या त्याच्यावर मिळेल ना?
मिळन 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 मिळन.
प्रेम सोडून ये यांना.
बरं येईन का जाता आता? हा प्रेम यांना सोडून ये तुझ्या गाडीवर, जा बरं.
चला चला चला, लगेच लगेच.
आणि असं बाहेर हा आबार गाबार खात नका जाऊ.
हा.
हा आज चांगला रिपोर्ट लिहा.
बुरकुट बिरकुट खाल्ला असेल.
अय्यो, भारी काम झालं चेअरमन.
मग सुजाताबाई तुम्हाला म्हणलं होतं ना, चेअरमन असल्यावर काही घाबरायचं नाही. गंठननी लय भारी काम केलं.
खरंच.
तुम्ही ते साहेबाला कोंबडा कापणार होते आणि ते कापन मग मला.
हा हा, नक्कीच.
अहो, काय भानगड आहे साहेब, लय थकल्यावनी गेले.
अहो सरपंच, भानगड नाही, डाव आहे डाव.
डाव? कसला डाव?
अहो सरपंच, हे चेअरमनचं राजकारण आहे. तुमच्यासारख्या स्वच्छ राजकारणी माणसाच्या ध्यानात हे राजकारण येणार नाही.
म्हणजे सर्वे झालाच नाही म्हणायचं.
अहो सरपंच, असा सर्वे होतच नसतोय. असे किती काय अधिकारी आले आणि किती काय अधिकारी गेले, पण कधी त्या पोल्ट्रीपर्यंत पोहोचलेच नाही. <laughs> काय गंठन
15 लाख रुपये मंजूर झाले पुढचे.
मंजूर झाले आम्हाला पुन्हा. मग सुजाताबाई आता परत पोल्ट्री कुठं बांधायची?
तुम्ही सांगता ना तिथं.
ते आमच्या मळ्याला तिकडे खाली चिकटून.
चालेल ना.
मग जायचं कधी जागा बघायला आता?
हा, मग लगेच.
सरपंच जाऊ का आम्ही जागा बघायला ती?
या मग आता काय.
सरपंचाला देऊ का सरपंच थोडं?
<laughs> द्या द्या सरपंचाला पाजा. <laughs> चला आपण ती जागा बघू.
काय भानगडी, जागा काय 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 चाललंय काय? साहेब आला गेला बी. हा गंठन.
ती चेअरमन किती गेमड पंथी माहिती आहे ना तुम्हाला? तिने केली गेम.
जाऊ दे ते साहेब तर गेला ना व्यवस्थित, नाराज विराज नाही ना?
गेला गेला. नाही अजिबात.
जाऊ दे, मला तरी काय करायचं. चल येऊ का?
हा या.